गोंदियाच्या दिनकरनगर येथील चार वर्षीय चिमुकल्यावर वाघाचा हल्ला. वन विभाग वाघाला कधी जेरबंद करणार, नागरिकांचा सवाल. नमस्कार, मी Sanjana Bhambore, Blue Storm T V news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी संजीव भांबोरे यांच्याकडून. गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव तालुक्यातील दिनकर नगर येथील बिहान रॉय वय वर्ष चार व अजय प्रशांत सरदार वय वर्ष तेवीस हे जवळील असलेल्या गोठणगाव इटियाडोह धरण येथे फिरायला गेले होते. मात्र आधीच झुडपात दबा धरून बसलेल्या बिबट्याने अचानकपणे चार वर्षीय चिमुकल्यावर हल्ला केला व काही अंतरावर फरकटत नेले. मात्र सोबत असलेल्या बावीस वर्षीय युवकाने चिमुकल्याला वाचवण्यासाठी चक्क वाघाची झुंज खेळली आणि चिमुकल्याचे प्राण वाचवण्यामध्ये यशस्वी झाला. त्यामुळे सदर तरुणाचे सर्वत्र कौतुक होत आहे. मात्र असे असले तरी यामध्ये चिमुकला आणि बावीस वर्षीय तरुण हे दोघेही गंभीर जखमी झाले आहेत. तर दुसरीकडे ह्या प्रकारामुळे वाघाची मोठी दहशत निर्माण झाली आहे, ज्यामुळे संपूर्ण परिसरातील नागरिक भीतीच्या छायेत आहेत. मात्र अजूनही वाघ जेरबंद झाला नसल्याने वन विभाग त्या वाघाला जेरबंद कधी करणार की एखादा बळी पडण्याची वाट बघतोय, असा सवाल नागरिकांनी केला आहे. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.